नाशिक-पुणे महारेलला गती, खासदार राजाभाऊ वाजे यांना रेल्वे मंत्र्यांची ग्वाही. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी शुक्रवारी 4 ऑक्टोबर रोजी नाशिक दौऱ्यावर खासदार राजाभाऊ वाजे यांची भेट घेतली. यावेळी खासदार वाजे यांनी नाशिक पुणे सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्पासह अन्य 10 मागण्या मांडल्या. मंत्री वैष्णव यांनी नाशिक पुणे महारेल प्रकल्पाला गती देण्याची ग्वाही दिली. यावेळी त्यांनी स्पष्ट केले की नाशिक पुणे महारेल जुन्या मार्गानेच उभारला जाणार आहे, परंतु नारायणगावजवळच्या अंतरिक्ष अभ्यास केंद्रामुळे 90 किलोमीटरचा वळसा घेणे आवश्यक आहे. या संदर्भात नव्याने आराखड्याचं काम सुरू आहे. खासदार वाजे यांनी नाशिक रोड ते कल्याण लोकल सेवा लवकर सुरू करण्याची मागणी केली. तसेच नाशिक रोड स्थानकाच्या नूतनीकरणाची गरज आणि नाशिक रोड ते पंढरपूर दरम्यान एकादशी एक्सप्रेस सेवा सुरू करण्याबाबतची मागणी केली. याशिवाय नाशिककडून तिरुपती, जम्मू, अजमेरसाठी थेट रेल्वे सेवा सुरू करण्याचीही मागणी करण्यात आली आहे. मंत्री वैष्णव यांनी या सर्व मुद्द्यांवर सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच कार्यवाही सुरू होईल असे आश्वासन दिले. नाशिकच्या रेल्वे सेवेसाठी हे निर्णय महत्त्वाचे ठरणार आहेत, ज्यामुळे प्रवाशांना सुविधा वाढेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.